नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्ही गावी चाललो आहे, तर तयारी केलेली आहे आणि गोल्डन साहेब बघा इकडे येऊन बसलेले आहेत. दाखवते माझी पिशवी घेतली का आधी बघ. तर आता आम्ही तयार झालो आहे आणि आता थोड्या वेळाने आम्ही निघू. तर गोल्डन तर काय आधीच तयार आहे, तो त्याचं तो मला सांगतोय की चल लवकर चल म्हणून. तर मी त्याला सांगते, म्हटलं थांब जरा, अजून वेळ आहे, इतक्या लवकर जायचं नाही आहे. तर तो माझी पाठ काय सोडत नाही. मी जिथे म्हणजे किचनमध्ये गेले तर किचनमध्ये पाठवून येतोय, इकडे आले तर इकडे पाठवून, माझी पाठ काय सोडत नाही. त्याला असं वाटतं की त्याला सोडून वगैरे मी गेले तर, म्हणून तो काय माझी पाठ सोडायला तयार नाही. मी त्याला सांगते की एका जागेवरती बस, मग तुला नेणार आहोत. मग त्याला काही खरं वाटत नाही. बघा आतापर्यंत ऊ करतोय, म्हणजे त्याच्यापेक्षा तो सांगतोय की चाल चल जाऊया, तयारी तुझी झाली आहे ना तर आपण जाऊया. आणि स्वीटी बाहेर झोपून आहे अजूनही. आता किती माहिती आहे, 6 वाजत आले, 5:45 झाले असणार आहेत आणि स्वीटी बाहेर झोपून आहे. तर त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, मध्ये आम्ही गावी गेलेलो ना, तर त्यावेळी स्वीटीचं आणि दुसऱ्या एका कॅटचं काहीतरी भांडण झालं आणि ते आम्हाला पण माहिती नव्हतं भांडण वगैरे झालं ते. मला ना थोडाफार आवाज आला होता मांजरांच्या भांडणाचा, पण मला असं वाटलं की मलाच म्हणजे असंच आपल्याला भास होतात किंवा हे होतं, तर मला वाटलं की असंच असेल काहीतरी. ज्यावेळी स्वीटी घरात आली ना त्यावेळी ती अशी शेपटी वगैरे फुलवलेलं आणि मला हात लावायला पण देईना. आणि मग मला असं वाटलं की काहीतरी झालं आहे. आणि तिच्या म्हणजे असं पायाला, पाठीला, गळ्याच्या नाही मानेच्या इथे वगैरे असं माती वगैरे लागलेली होती. म्हणजे चिखल वगैरे कसा असतो, आता कोपऱ्यामध्ये त्यांचं भांडण झालं असेल तर कोपऱ्यात कसं आता पण जरा कोपरा ओलसरच असतात ना माती, त्याच्यामुळे ती माती तिला लागलेली होती. म्हणून मी ह्यांना सांगते की तिला माती लागली त्याचं भांडण झालं असणार आहे. ह्यांना आधी खरं वाटेना. मग नंतर मग आम्ही बघितलं तर तिच्या पायाला थोडंसं लागलेलं पण आहे. तर ती हात लावून पण घेत नव्हती, पायाला पण म्हणजे आम्ही बघायला जात होतो पण ती काय बघायला देत नव्हती. मग ती नंतर मग झोपली ना त्यावेळी मग आम्ही बघितलं तर तिच्या पायाला थोडंसं असं लागलंय आणि डोळ्याच्या इथे पण ना असं काय लागलंय वगैरे, म्हणजे लागलं म्हणजे काय तर सुजलाय डोळा, म्हणजे त्या मांजरीने वगैरे मारलं असणार आहे डोळ्याच्या इथे वगैरे, तर त्याच्यामुळे तो डोळा थोडासा सुजल्यासारखा झालाय. बाकी ती नॉर्मल आहे, बाकी तिचं काहीच नाही, अगदी व्यवस्थित आहे, खाते वगैरे. तिचं जे रुटीन नेहमीचं जसं रुटीन असतं तसं तिचं आहे, पण पायाला थोडंसं असं दोन ठिकाणी थोडं थोडंसं असं लागलंय, तर बाकी तिचं काही नाही आहे. पण म्हणून ना ह्यांच्यावरती खूप जास्त लक्ष ठेवावं लागतं, कारण की तिकडे त्यांचं कसं होतं, जरी तरी आठवड्यातनं जरी एकदा जरी जात असली ना तरी पण ती तर मांजरांसाठी ती नवीन असतात ना, म्हणजे ती त्यांच्यातली नसल्यामुळे कसं की त्यांची मारामारी होते. पण इतक्या वर्षात ना असं स्वीटीचं कधीच नाही अशी मारामारी किंवा असं तिला लागलं वगैरे कधीच नाही, ही पहिलीच वेळ होती.
आणि त्यावेळी ना आम्ही जेवायला बसलेलो, जेवत होतो आणि त्यावेळी मला आवाज आलेला, पण मी म्हटलं की नाही. नंतर मग एकदा दोनदाच आवाज आला, नंतर आला नाही, त्याच्यामुळे मग मी पण नाही जास्त. आणि चंपा ना आमची धावत गेली होती, 2 वेळा धावत गेली ह्यांची भांडणं ज्यावेळी चालू होती ते. तर मी ह्यांना घरातल्यांना म्हणते, चंपा 2 वेळा धावत गेली, म्हटलं काय झालं एवढं बाहेर, म्हणजे असा आवाज आला कसला तरी, म्हणून मग मी म्हणत होते, पण ह्यांना पण काय तेवढं वाटलं नाही की काय झालं असेल वगैरे. आणि गोल्डन पण गेला असता धावत, पण गोल्डनला त्यावेळी बांधून ठेवलेलं होतं, कारण की तो कोपऱ्यात वगैरे फिरून येतो ना, मग ओलसर पाणी वगैरे कुठे असेल तर तो लोळून येतो, त्याच्यामुळे त्याला बांधून ठेवलेलं होतं, नाही तर गोल्डन पण गेला असता. तर स्विटी बाहेर झोपली आहे, मी तिला आता उठवलं नाही आहे, म्हटलं निघण्याच्या टायमिंगला म्हटलं थोड्या वेळाने म्हटलं उठूया तिला. मग म्हटलं ती आता तिला झोपून घेऊ दे, कारण की मगाशी इकडे इथे तिथे फिरत होती, तिला मासे पाहिजे होते, तर मासे काय नाही आहेत आज आणलेले, त्याच्यामुळे तिला मासे हवे असले का ती जरा इकडे तिकडे हे करत बसणार, किचनपासून वगैरे फिरत बसणार मासे पाहिजेत म्हणून. तर चला आता काय गावी गेल्यावरती पुढचं मी तुम्हाला दाखवेन. स्वीटीला मी फक्त तुम्हाला दाखवते कुठे झोपली आहे ते दाखवते फक्त. स्विटी झोपली आहे बबू. हा बघा, हा जो डोळा आहे ना तिचा इकडचा बंद केला नाही, तिथे जराशी सूज आहे, जास्त नाही आहे, थोडीफार दिसेल तुम्हाला ती. आणि पायाच्या ह्या पायाला लागले तिच्या, हो हात लावून पण घेणार नाही ती, तिला नाही आवडत मला हात लावायचा नाही तुम्ही. तर मी तिला बर्फ पण असं लावलं इथे, बर्फ लावून घेतलं ना तिने, बाकी तिचं काही नाही, नॉर्मल आहे ती. म्हणा बाबू तुला मारलं ना कोणी, आपण गोल्डनला सांगूया मारलं तर. हां गोल्डन मग मारायला जाणार तिला, गोल्डन घ्यायला पण असतं, पण गोल्डनला बांधून ठेवलेलं आहे त्यावेळी. बाबू ए बिलू, ह्याचं बघा काय चाललंय, दुर्वा घेतलाय तोंडात, काहीतरी वेगळंच असतं चालू. ए बिलू काय नाही होणार बरं, हां तू झोप आराम कर. गुन्हे फटाके फोडतात बाहेर. लाड करून घ्यायचे आहेत पिलूला, माझे लाड करून घ्यायचे आहेत. तर आता आम्ही निघालोय गावी आणि इकडे लाईटच गेली आहे कणकवलीमध्ये, आणि हे गेले तिकडे मासे आणायला. इकडे टेम्पो येतो नरडवे रोडच्या इथे, आणि गोल्ड बघा इकडे बसलाय कसं तो वाट बघत. आता हे येत आहेत मासे घेऊन. स्वीटी पण पाठीमागेच बसली. गोल्डनचं तोंड बघ, तो आधी बघ सगळे करू.
सरंग्या आणलाय, सरंग्या.
सरंग्या आणि काय
मांजरी घेतली अर्धा अर्धा किलो.
सरंग आणि मांदेली.
शाईन तर मनसोक्त करेन मीही आणि माझे केसही.
आता ते
नवीन सनसिल्क ब्लॅक शाईन, यात आहे ॲक्टिव्ह हा केसांना देतो शाईन.
ते का दे पिशवी.
शाईन करू मनसोक्त.
जय.
पड पड ये गोल्डन.
या बघ, स्वीटला बघ का स्वीटी.
क्या छुपा रही है सेल्फ केअर का सीक्रेट? बताना तेरा सीक्रेट. 100% आमंड ऑयल और हनी का करेक्ट बैलेंस सिर्फ एक लोशन में है. जॉय हनी एंड
बघूया. अकडे बघ.
आई म्हणते हे सगळं जॉन्सन बेबी क्रीम आहे.
काय?
ज्याचे कॅमोमाइल तुझ्या त्वचेला कोरडेपणापासून प्रोटेक्ट करतात आणि ठेवतात.
खय?
इकडे.
गोल्डन, इकडे ये तू.
चंपे, ये ये ये.
एवढा आंबेसा.
चंपे चंपे, ये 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 चंपे, ये ये ये. काय आलं?
बघ, ते काय योग देत नाही पुढे.
चंपे, काय आलं? तो बाहेर गेला पाहिजे.
ये चंप्या, आता बोल त्याची.
चंपे, ये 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 ये.
होय, माझ्याकडे नाही आहे काय.
तू आहे का मग अशी बरोबर ओळखते. ये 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 चंपे, ये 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 ये.
हे गोल्डन काय करतोय? चंपी बसली. स्वीटू, हे बघा, छोटी छोटी माऊ बसली स्वीटीला बघत. ह चिमणी, ये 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 ये. अरे पिलुडी, पिलडी, पिलू. बाय बाय. कुठे जातोस? आवडी डोळा बरा झाला ना? स्वीटीचा डोळा बरा झाला आता बघा. सूज होती ना, ती कमी झाली आहे. बरं वाटलं ना?